इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात दुधाला कमी भाव आहे. दुधाला 70 ते 80 रुपये प्रति लिटर असा भाव देण्याची मागणी सध्या जळगावच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. सरकीट चारा, ढेप आणि इतर पशुखाद्य महागलंय, तर दुसरीकडे त्या तुलनेत आता दुधाचे दर मात्र कमीच आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी, आपण त्या पाहूयात.
इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला अत्यल्प भाव मिळत असल्याने खरं तर कुठेतरी हा भाव वाढवून मिळावा अशी अपेक्षा कायम दूध उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. सद्यस्थितीत शेतकऱ्यांना काय भाव मिळतोय, आपल्यासोबत दूध उत्पादक शेतकरी आहेत, तर काय सांगाल, सद्यस्थितीला काय आपला दुधाला भाव मिळतोय आणि काय नेमकी परिस्थिती आहे?
50, 55, 60 रुपये मिळतो सरासरी भाव फॅटच्या हिशोबाने.
फॅटवर सांगतो.
आणि निसर्गा 2 वर्षापासून असा पाऊस बेमोसमी पडतोय, कधी पडत नाही आहे, नुकसान होतं. साईड बीच म्हणजे जोडधंदा म्हणून दुधाचे व्यवसाय, त्यालाही दुधालाही भाव नाही आहे.
नक्कीच खरं तर एकीकडे शेतीचं नुकसान, दुसरीकडे दुधाला देखील भाव नसल्याचं मत जे आहे. ज्या पद्धतीने खरं तर दुधाचे भाव आता कमी मिळत आहेत, काय नेमकी मागणी असणार आहे आपली?
आमची मागणी आहे 70 ते 80 रुपये मिळायला पाहिजे भाव. सरकीला भाव, कापूसला भाव नाही आणि आम्ही ढेप घ्यायला जातं तिकडे भाव आहे ढेपाला. आज 55-60 रुपये, 60-65 किलोचे पोतं येतं ते 2200 2000ला मिळतं आम्हाला. ते आम्हाला पुरवत नाही. चारा घ्यायला जायचं शेतकरी म्हणतो बुवा देवाच्या भरोश्यावर आम्ही पकत नाही. ज्वारी टाकली तर आम्हाला भावाला पाहिजे, चाऱ्याला भाव भेटायला पाहिजे, दाण्याला तर काही भेटत नाही. तो 5000 रुपये शेकडा आम्हाला चारा देतो, त्यात आम्हाला काय पुरतं? दिवसभरात 4 पेंड्या तर खाऊन जाते एक म्हैस. आज 50 रुपयाची एक पेंडी म्हणजे 200 रुपये सरासरी जातो. 5-10 लिटर दूध देते म्हैस, 500 रुपयाचं दूध होतं आहे. 200चे ढेप आणि 200 चारा, 100 रुपयाचे आमची मेहनत भेटते आम्हाला, बस. दुसरं काय भेटतं त्याच्यात तर आम्हाला.
नक्कीच खरं तर इतर राज्याच्या तुलनेत जे आहे राज्यात जे शेतकऱ्यांना जे तुम्हाला दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे दर मिळत आहेत, काय नेमकी तफावत आहे, काय नेमकं याचं कारण आहे?
गुजरात किंवा हरियाणामध्ये गेले असते तर तिथे जे उत्पादन जे आहे दुधाचं पर म्हशीच्या मागे पाहायला गेलं तर खूप 20-20 लिटरपर्यंत असतं आणि आपल्या इथे उष्णतेमुळे 5-5 लिटर दोघं वेळचं 10 लिटर एका दिवसाचं उत्पादन होतं आणि त्यालाही भाव नाही. इथे उत्पादन खर्च पाहिला तर तुम्ही एका म्हशीमागे तो उत्पादन खर्चसुद्धा वसूल होत नाही. उदरनिर्वाह जो मुख्य आहे शेतकरीचे हे साधन आहे दुधाचं, पण त्या दुधाला पण भाव नाही, तर मग शेतकऱ्याने जगावं कसं?
दुधाला आता भाव तर 50-55 रुपये चालू आहे, पण आता सरासरी 70-80 रुपये दुधाला भाव पाहिजे, कारण की 2100 रुपये ढेपचे पोतं आहे 65 किलोच्या आणि चारा तुमच्या 5000 रुपये 4000 रुपये शेकडा आहे. त्याच्यामुळे म्हशी परवडत नाही.
नक्कीच खरं तर इतर राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारा भाव हा अत्यल्प असून त्यामुळे किमान दुधाला 70 ते 80 रुपये भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी शासनाकडे व्यक्त केली आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.